हा.
वाव, काय गाईज, लय खतरी वास. नाही नाही, जराशी जराशी जरा.
नंतर नंतर.
नाही ना, बर्थडेची मजा नाही ना जरा थोडीशी थोडीशी.
नाही नाही, बर्थडेची मजा येणार नाही मामा.
चालेल, तुम्ही लावून पण येत नाही. मग डोका मागल, डोका मागल, डोका. So hello guys, very good evening. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा प्रणय पाटील ब्लॉग चॅनल अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, चला आता चहा प्यायला घेतलेला आहे, ब्रेड वगैरे घेतलेलं आहे, ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. हे बघा, आणि ब्राऊन ब्रेड घेतल्यानंतर तसा बघला तर यो एक बाईट खाऊन ठेवलेला आहे. आणि आज अनिकेतचा बर्थडे ना जायचं आहे. अनिकेतच्या बर्थडेला आता केक वगैरे घेऊन जाणार. तर मी आता दाखवेल तुम्हाला केक घ्यायला चालल्या पाहिजे. मी फ्रेंडला बोलवलं आहे, हर्षलला वगैरे बोलवलेलं आहे. तर बघू, तुम्ही व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा, लाईक करा. ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. चला गाईज, आणि आता केक वगैरे घेतलेला आहे आणि जाऊया. थोडी भाजी पण बाकी आहे हॉटेलची आणि ती घेऊ आणि मग निघूया आपल्या हॉटेलवर. आणि मग तो पण येणार आहे, तर बघूया आता केक घेऊन जाऊया. आणि बघू शकता तुम्ही बर्थडे बॉय फुल चमक धमक. अरे वहिनी कुठे? वहिनीला नाही आणली? असं नाही करत बा. ठीक आहे चला भावा, हॅपी बर्थडे. लय घातल्या रे, याला न्यायला लागेल कुठेतरी, खूप छान न्यायला लागेल. येते का?
लय लाजत रे.
काय काय लाजाच आहे पार्टी मध्ये काय
पार्टी मी काय बोलता, काय बकरा बिकरा आणायला पाहिजे होता तुम्ही. रानबिन केलं असता ना इथं, शेकोटी केलीस ना.
पहिले बोलला असता बकरा आणला असता ना.
काय बा,
हो ना, बरोबर आहे.
आले आले आमची मुलाखत झाली. मी काय बोलता.
पाहिजे का तुला काय?
मग देशील तर घेऊन घेणार नाही.
काय देऊ?
काय देशील तर घेऊ.
हा तर ओके गाईज, बघू शकता आता मस्त सर्वजण आलेली आहे आणि तयारी चालू झालेली आहे. पब्लिक अशी पूर्ण फॅमिली बसते. आणि ओ बाबा, वहिनीचा फोन आला, बर्थडे विषयावर लेट.
बोल ना. हॅलो हॅलो.
ओके गाईज, आणि झालेले आता सर्वजण येऊन बसलेली आहे आणि बघू शकता आता ऑर्डर पण चालू केलेली आहे आम्ही बनवायला भाईची. क्या ऑर्डर आहे उस्ताद? ये
किती आहे?
65. इकडं चिकन कापलेलं आहे आणि मसाला मिक्स करता आता. आणि विष्णू नेपाली जसं की तुम्ही ओळखताच. आणि बर्थडे बॉयला आता कोंबडं कापायला सांगल्यान, तर कोंबडं पण कापल्यान, साफ करता मस्त कचाकच साफ करता हो, नीट करता हो.
पापड हो गया, पापड दे ना भाई.
आम्हाला पार्टी काय?
हा हा.
चल ना आता बस ना, तुला आलं पार्टी मग तू पहिले बोला असता ना, काय शामियानाला गेलो तुला तिकडे नेलं असतं जेवायला, चालला असता का?
हे आता काय असा थोडी, असा थोडी आहे. चल ना आता जाऊ.
आता थोडं आहे. काय करायचं, ऑर्डर कॅन्सल करू?
हा चल.
चल मग, तू सांगशील लगेच त्याला रेडी आहे, तू सांगशील त्या पद्धतीमध्ये.
त्या बना रहा है मेरे को.
का अरे मस्त ना, चालतंय का बोल?
चल चल करा चल.
हा चला.
तर चला काय आम्ही चाललो आता शामियाला मस्त पैकी.
ए दारूवाल्यांचा लफडा होईल पण दारूवाल्यांचा मला का प्रॉब्लेम नाही.
बघला आला लाईन वर, आला लाईन वर. न्यायचाच नाही, न्यायचाच नाही ना.
चला मग पाणी धंदा बोलतो मला पार्टी पाहिजे. शामियाना चालला. मी
नाही नाही काही दम नाही, दम नाही.
तो ना चला बरं, ही पार्टी
तवरा बिल भरशील का तू? बोल. 10,000 रुपये झाला तर मग बोलू नको.
10 20. हा
आला लाईन वर.
तिथे गावठी नाही भेटे म्हणून गावठी खायला आपण इथं आलो.
आपण इथल्याच नेऊ ना गावठी गारीन न बसू बाहेर.
पिणार मग बाहेर खाणार.
चला गाईज आपण मस्त आता घेऊ इकडे आढारी मारीत. आता इकडे कोंबड्या साफ करायला मस्त ते पाणी टाकवले. या बघा गरम पाणी आहे. काय रे गरम पाणी आहे का? गरम पाणी आहे ना? हा चला गरम पाणी आता कोंबड्या साफ करून घेऊ मस्त. हा
तुम्ही सागरा का?
तर 4 मध्ये 6 का 4 मध्ये 10 कर.
आता ना.
अरे जास्त जणांना दे ना तिकडे.
अरे बुरो ना,
ए, तू त्या ठेवले.
अरे बुरो ना आतमध्ये.
हा. कार झाला पिवला कार.
घे पटापट साफ करतो, नंतर याला बुरो, पहिले तो साफ कर.
बघा काय असा साफ करतात मस्त सकाळ. हा बरोबर ना? ओके ना? आता जमतं का?
हा काय काय इकडे काय बनवायला घेतले उस्ताद? चना कोलीवाड़ा. ये है चना कोलीवाड़ा, इसमें डालेंगे मसाला अभी, सॉरी मसाला डाल के हुआ है, अभी कॉर्नफ्लोर डालेंगे और मस्त पैकी चना कोलीवाड़ा को कोटिंग लगाएंगे.
हे उस्ताद आमचा बहुत स्पेशल आहे का चना कोळीवाडा, नाही रे भाई? बाबो, ही कुठली रेसिपी आहे उस्ताद? नेपाळची का?
ते सर्व झालेले आहे, कोंबडा वगैरे साफ झालेला आहे आणि आता भुजाला घेतलेला आहे. तुम्हाला दाखवतो मस्त आगरी पद्धतीने कोंबडा कसा बनवतात. ओके गाईज आता भुजून वगैरे झाले मस्त. आता तोराला घेतले. हे बघा, ही बघा डोकी पांडू भाई.
काज्या मटप्या. हा मस्त साफ कर टेट्या.
आणि आता मी इकडे रांधाची तयारी करता कुकर जाऊ जाऊ मस्त रांधून घेता. चला आणि काय इकडे आमलेट बनवायला घेतले मस्त. आमचा कुक नाही आज. ये हड्डी चिली किती आहे रे उस्ताद? 1.5. ये हड्डी चिली झालेली आहे. इकडे आमलेट चालू आहे आणि इकडे गावठीची तयारी चालू आहे. आता करता सगळा रेडी हळूहळू चला दाखवता. आमलेट रेडी झालेलं आहे. इकडे हड्डी चिली पण रेडी झालेली आहे. चला दुसरा आमलेट बनवायचं.
या बघा, या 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 कालची डेट आहे, इकडे गपचूप खातात जसं काय.
अरे बाहेर पुरवलं का दौऱ्याना?
कसं काय पुरल का नाही पुरणार?
पब्लिक किती आहे बाहेर?
असू दे ना पब्लिक. कालची डेट आहे एवढा आवराटपणा आणि घेत.
हा का? तुझं ते ब्लॉगिंग बंद कर बघा.
चला काय काम करू मुखात. मस्त टाकून घेतलेला आहे कांदा, लसूण, अद्रक आणि मस्त पैकी फ्राय करून घेऊ आपण.
मस्त पैकी धनिया टाकून घ्या. मसाला तर मी काढूनच घेतलेला आहे, सगळा टाकून घ्या. चिकन इधर दिखा रे पांड्या, मस्त बनाया. हा डाल मुंडी. हा आणि हे देखो आता हे बघा गाईज,
पण टाकता त्याच्यात, कारण की मस्त टेस्ट आली पाहिजे. कोंबडा मिनी रांधले चांगला झाला तरी वावा करायची नाही झाली तर बिंदास तरी लोकांना आहे ना, सगळं आहे सगळं आहे.
हा हा, तुम्ही राहणला नाही झालं तरी वावा करायची. काही मुंडी बिंडी आहे का फ्राय करायची? मुंडी काय मुंडी बिंडी?
चला आता ही केक कापाची तयारी चालू आहे का?
हा हा हा,
अरे पार्टी खाऊन घ्यायची, याचे कसले केक नवी खाल्ले.
तू काही येस नाही काय भाजी काय तू? अरे बिल देऊ दे ना, घाबरते बिल तू भाजी दे. हा मग
मी बागेन हवत. ये परे केक आण गाडीच्या मागच्या. चला गाईस आता केक कापून घेऊया. तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, इकडे बघ.
ए पण
यो कोण लागतो तुमचा?
मामा अभिषा कोण लागल?
आता मना का माहिती दुसरा कोण लागत. मग बर्थडे आज तुमच्या मामाबद्दल काही दोन शब्द बोलते का?
काय बोलू?
काहीतरी बोल ना. ए बोल बोल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पण गरज आहे का? अख्खी फॅमिली गेली तर काय वांदा होणार आहे का?
हा
मग परे काय आणले ठेवून दे चल मग.
केक आणले
चला गाई दाखवतो तुम्हाला.
कुठे आहे?
इकडे कोंबडा आणले तो बघून बघून दे कोंबडा कसा झाले ना कसा नाही तुम्हाला पण गाई दाखवतो मस्त पैकी. ही गाई मस्त. अच्छा बाबा एक नंबर वास मग खाल्ला
टेस्टला दे मला, टेस्टला दे.
आणि गाई वास येतो तुम्हाला सांगू, वास येतो काय सांगू तुम्हाला, मस्त असं वाटतं इथंच घेऊन खावत बसावं. या हे गेलं उरत. 2 3 4 5 हा गाईज बघू शकता तुम्ही, इकडे दाखवू ना गाईजला, माझ्या ऑडियन्सला दाखवू. मस्तपैकी शिजलेले लेग पीस झालेले आहेत आणि मस्तपैकी घ्या रस्सा घ्या, चाटून बघा. वाव काय गाईज लय खतरी वास झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सगळे मेंबर आले का?
यस.
ओके डन का? बर्थडे बॉय रेडी आहेस का?
उभी राहा ना, उभी राहा ना.
भाऊजी कुठे गेलत? कधीच्या वाट बघत होत.
चालेल विनो विनो.
चला अरे घे चल ना, उभा राहिली ना सगळी, उभी राहिली एक साथ, सावधान चला.
थांबा एक मिनिट थांबा. दोन्ही या, दोन्ही या ना भाऊ.
अरे
घे घे इंच घे, इंच घे.
त्यांना भरो पहिले बाबू.
काय ना आहे घे.
आहे आजीला भरू ना पहिले.
अरे काय आहे घे रे.
परी काय चालले परी?
घे घे घे.
हा हा
किती गहरा प्यार आहे. रेडी का?
तो याद से निकाल दीजिए, थोड़ा उसको सेंड करना.
करलं का आता?
हा.
नाही त्याला बोल, अक्का खायचा आहे.
ए तिकडे ऐक ना रे. हा अक्का काय
नाही टिकली पण लावायची एक हात मागल.
नको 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 नको.
नाही नाही
नाही
नंतर मागो, नंतर मागो पम्या.
हो मागवा मागवा.
पम्या नंतर मागो.
जराशी टिकली.
नंतर नंतर पम्या नंतर मागो.
नाही नाही जराशी जराशी जराशी.
नंतर नंतर
नाही ना बर्थडेची मजा नाही ना थोडीशी थोडी.
नाही नाही बर्थडेची मजा येणार नाही मामा.
चला तुम्ही लावून पण येतील. मग डोका मागल, डोका मागल, डोका मागल.
लावून कुठं मागवा तुम्ही. ही फ्रेंडशिप महत्वाचीच नाही. हा आता अभी अभी मजा आएगा, अभी मजा आएगा.
आता आता फोटो पण भारी येतील.
ए तो पण एक फोटो करा तुझे मोजून घेतले.
हा ना, आता आता बस ना, बस ना. जरा ते आका दे, आका दे.
मामा घ्या ना,
पेऊनच जाऊ, पेऊनच जाऊ.
तो डबल बोलतो बॅग तो
मोजून घेतले निसे किती राहिले.
हा, पेऊनच जाऊ, संपू बस.
किती राहिले.
इच्छा झाली बघ ना आणि इच्छा.
आता यो एक, यो एक.
नाही जा ना बाबा, जा ना.
आजी का?
ए भाई don't.
आजी का ही? वा, आजीला केक भरू ना, बोला केक भरू ना तुमचे.
भाऊ या ना तुम्ही.
जोरी थांब, घास नाही भरवायचा, केक भरवायचा आहे असा तर.
लाराचा मेवणा
पहिले पती दिलं बाबा.
ती इडे भारी आहे. हा, आम्ही दारू खातच नाही तू.
खाल्ला यो काय?
नाही नाही खाला नाही, जरासच खाला भाऊजी, मोठा गॅस.
हो ये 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 बघा आमच्या हातामध्ये.
नाही नाही मतलब नाही, मोठा गॅस,
खातो खातो ना.
मग यो खा पहिले तर. हा, यो यो हा आता
मजा नाही, मान पाहिजे. हा टेबल टेबल साफ, टेबल साफ करू.
हे घे आधी ताई.
मामे
घे ना, चांगला यो.
ताई, अरे ताई
आता तुम्हाला 5 आणायला लावी का.
ताई ताई काय फुगले काय?
ए सेजल आले, ये लवकर.
आईने भरवला तर केक, आईने भरवला का?
बहिणी मागेत ना तो.
ए चल ना,
डबल आहे, डबल घेता का?
ओमला दे त्या.
तू चला गाईज, मस्त आता केक वगैरे भरवायचा काय गाईज, मस्त सेलिब्रेशन वगैरे खूप चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. आणि ताई माझ्याकडे फुल तावान बघत आहे. ताई थांब, तू मारू बिरू नको, विषय काय. ओके गाईज, मस्त झालेला आहे. थांबा जरा, सेलिब्रेशन वगैरे मस्त झालेलं आहे आणि आता जेवणाची तयारी, जेवण लावून घेऊया लवकरच. आता काही नाही, केक कटिंग वगैरे झालेलं आहे आणि मस्त जेवण करायला बसलेलं आहे.
पार्टी दिली बर्थडे पोराचा कांदा
या काय आता पार्टीच पार्टी आहे.
याव ना, ते काहीच नाही.
तर चला गाईज, आता मस्त जेवण करूया आपण.
काय काय कांदा लिंबू नाही.
सब आहे का बाबा, मोठा तंगारच घेतलेस तुम्ही.
मी नाही घेतलं, त्यांनी दिले.
हा ग, चला मस्त जेवण कर.
चला जेवूया आपण.
हा जेवूया जेवूया, आता करूया सुरुवात आपण. हॅलो गाईज, हे बघा, चला जेवूया. ओके गाईज, झालेलं आहे जेवण वगैरे झालेलं आहे आणि फुल मौसम इकडे जमलेलं आहे आणि मॅच चालू आहे. तर आता बघू शकता तुम्ही सर्वजण मॅच बघायला जमलेली आहेत.
एक बॉलावर गेम.
सिरियस मॅटर चालू झालेला आहे, सिरियस मॅटर.
बोलाय बोलाय.
एकत्र नाही त्याला बोलला.
बॉल चौका काय नाही नाही
बाबा चौका.
बघू शकता आता सगळी अर्धे मुंबई इंडियन्सच्या बाजूने आहेत, अर्धे गुजरातच्या बाजूने आहेत.
आउट ना यार, एकला जात एकला जात एकला जात
आता गुजरात हारली तर मुंबई इंडियन्स आतमध्ये येणार आहे, तर मुंबईसाठी चेअरअप चालू झालेलं आहे. तर मुंबईसाठी चेअरअप चालू आहे, बघू शकता.
स्ट्रेट मारला.
तर गाईज बघू शकता खूप सारा डिस्कशन चालू आहे आणि निराश झालेले आहेत चेहरे. बघू शकता तुम्ही आता मुवमेंट काय होते.
टाका रे पटकन एक बॉल. कमान कमान, जिंकले.
जिंकले जिंकले.
इक्वल म्हणजे ती सुपर ओव्हर बॉल.
अरे इकडे ऑफ साईडचा प्लेअर इकडे घ्यायला पाहिजे होता, लेफ्ट साईडला.
नाही नाही, ऑफसाईडला नाही, चक्का व्हाईट वायरकर टाकेल तो आता.
गेला डॉट. कॅच कॅच आहे, जिंकली, कॅच आहे, जिंकले.
गुजरात चांगली. मुंबईसाठी
आणि तुम्हाला दाखवतो मी गुजरात लायन्स कोणची टीम आहे, सॉरी गुजरात टायटन कोणची टीम आहे.
ए सेजल, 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 तुम्ही भले 4 मध्ये याल पण तुम्ही फायनल जिंकू शकत नाही.
सेजल पळाली काय?
सेजल, सेजल,
तर चला गाईज, गेली सेजल गेलेली. आणि जर व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा.
गुजरातचे फॅन, गुजरातचे फॅन एकच एक आहे. जर गुजरातनी फायनल मारली तर सेजलनी पार्टी द्यायची.
सेजल पार्टी आज
मुंबईनी जर फायनल मारली तर मी पार्टी देणार.
चालेल, मोठी पार्टी सेजल डन का? मोठी पार्टी.
लाईव्ह आहे.
त्याचा असं आहे, गुजरात जिंकली तर 20-20 रुपया थंडा माझ्या पडतो
तर चला गाईज, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तिच्या पद्धतीने.
ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन हिट करा. तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Tata, bye bye, good night, take care.